शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या सूचनेनुसार युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली व युवासेना महाराष्ट्र विस्तारक सुधीर ढाणे व युवासेना जिल्हाधिकारी अमीर उर्फ पिंट्या ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली व युवासेना माजी जिल्हाप्रमुख सचिन डोबले, युवासेना उपजिल्हाधिकारी प्रवीण पाटील, विधानसभा अधिकारी किरण पिंपळे यांच्या उपस्थितीत रायगड लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार अनंत गीते यांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या प्रचारार्थ युवा संपर्क अभियान गावभेटी कार्यक्रम सुधागड तालुक्यात युवा सेनेच्या माध्यमातून राबविण्यात येत असून दिनांक 23 मार्च रोजी युवासेना पाली शहर समन्वयकपदी विनीत क्षीरसागर याची नियुक्ती करण्यात आली. तसेच युवासेना पाली उपशहरपदी प्रथमेश उपाध्ये, युवासेना पाली शहर शाखा प्रमुखपदी राहुल जैन, परळी विभागामध्ये उपतालुका युवा अधिकारीपदी अनिल कोळी, परळी विभाग अधिकारीपदी अक्षय नखाते, परळी उपविभागीय अधिकारीपदी देवेंद्र धुमाळ, परळी उपविभागीय अधिकारीपदी स्वप्नील सूर्यवंशी, परळी विभाग चिटणीसपदी राकेश आवास्कर, परळी विभाग समन्वयकपदी सनी धानिवले, परळी विभाग उपसमन्वयकपदी सिद्धेश मांगुळकर, परळी युवा शाखा अधिकारीपदी दिनेश आवास्कर, परळी उपयुवा शाखा अधिकारीपदी शैलेश गुप्ता, मानगाव खुर्द युवा शाखा अधिकारीपदी कल्पेश पाळवे, भेलीव युवा शाखा अधिकारीपदी प्रदीप जाधव, फल्याण युवा शाखा अधिकारीपदी सागर ढोकले, जामुलपाडा विभाग अधिकारीपदी देवा पिंपळे, जामुलपाडा उपविभाग अधिकारीपदी मुकेश हजारे, जामुलपाडा विभाग चिटणीसपदी प्रसाद सिरके आदी युवा सैनिकांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी युवासेना उपजिल्हाधिकारी प्रवीण पाटील यांनी युवा सैनिकांना मार्गदर्शन केले व नवनियुक्त युवासेना पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी युवासेना माजी जिल्हाप्रमुख सचिन डोबले, युवासेना उपजिल्हाधिकारी प्रवीण पाटील, विधानसभा अधिकारी किरण पिंपळे, युवासेना सुधागड तालुका अधिकारी नंदेश पालांडे, युवासेना उपतालुका प्रमुख सोहम कोडागले, युवासेना पाली शहर अधिकारी यश हजारे आदींसह शिवसैनिक व युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.